आणि आपलं सोयाबीन?
सोयाबीन तिळाच्या समकालीन आहे, कारण तीळ वाण तो आहे, तिळाचं तेलवाण तो आहे आणि सोयाबीनसुद्धा तेलवाण आहे. तर सोयाबीनचं पीकसुद्धा चांगलं येईल, पण तिसऱ्या चौथ्या महिन्यात जो पाऊस आहे त्या पावसामुळे काही ठिकाणी त्याचं नुकसान होऊ शकते.
चांगलं आहे, चांगलं. हो. हां, नुकसानदायक होऊ शकतं.
हो, की ज्वारी आहे. आता ज्वारीचं प्रमाण असं झालं आहे की आता सध्या ज्वारीचं एवढं कोणी काही सहसा जास्तीचं पीक घेत नाही, उलट उन्हाळी ज्वारीचं पीक जास्त घेऊन राहिले लोक. तर ज्वारी मोगम आहे, सर्वसाधारण पिकाची परिस्थिती आहे ज्वारीची.
हां हां.
तुर आहे, गेल्या 2-4 वर्षात तुरीची परिस्थिती अशी होती की भावातसुद्धा तेजी दाखवली, पिकाचंही चांगलं दाखवलं काही ठिकाणी, पण यावर्षी असं आहे ते मोगम आहे, म्हणजे पीक अनिश्चित आहे. काही ठिकाणी चांगल्या प्रकारचं पीक येऊ शकते, काही ठिकाणी कमी प्रमाणातसुद्धा येऊ शकते.
अच्छा.
आणि भावाच्या बाबतीत ते मोगम राहील, म्हणजे फारशी तेजी येणार नाही.
हाच भाव कंटिन्यू राहील.
हा भाव तेजी येणार नाही.